तर डॉक्टर इरफानबद्दल बोलायचं म्हणजे एवढा मोठं काय विषयाचा बाब नाही आहे. त्यांच्या महत्त्वाकांक्षा मोठ्या होत्या, त्यांना कुठेतरी सरकारी कमिटीवर चान्स पाहिजे होता. आम्ही त्यांना जर वैयक्तिक स्वतःचा संयम नसेल तर त्यांनी राजकारणी करू नये आणि समाजकारणात तर त्यांचा मग इतके मोठे नाहीत की त्यांनी आमदार साहेबांवर टीका करावी.
त्यांच्या गेल्यामुळं मुस्लिम समाजाला, शिवसेना मुस्लिम समाजामध्ये असणारे मुस्लिम समाज ह्याला काडीभर फरक पडणारा नाही.
चांडवे येथील इरफान अंतूले यांच्याकडून आमदार भरतशेठ गोगावले यांच्याविरुद्ध व्हायरल वक्तव्याला शिवसेना मुस्लिम समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काढले मोडकळीत. इरफान अंतूले यांची सरकारी कमिटीवर पोहोचण्याची वैयक्तिक महत्वाकांक्षा पूर्ण नाही झाल्यानं त्यांनी पक्ष सोडला. महाड विधानसभा मुस्लिम समाज संघटना अध्यक्ष अख्तर पठाण यांचं वक्तव्य. इरफान अंतूले यांनी शिवसेना पक्ष सोडल्यानं शिवसेना पक्षाला व शिवसेना मुस्लिम समाज संघटनेला काडीभर फरक पडत नाही. मांजरोने व मोर्बा विभाग प्रमुख तथा अल्पसंख्याक महाड विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष शरीफ हरगे यांचं वक्तव्य. चांडवे येथील इरफान अंतूले यांनी शिवसेना पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत आमदार गोगावले यांच्यावर रोजगार उपलब्ध करण्यासाठी अपयशी ठरले असल्याची क्लिप सध्या व्हायरल होते. या आरोपांना शिवसेना महाड मतदारसंघ मुस्लिम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोळकडीच काढत इरफान अंतूले यांच्या आमदार गोगावले हे रोजगाराच्या बाबतीत सपशेल अपयशी ठरले असल्याच्या वक्तव्याचे उत्तर देत एम आय डी सी येथे जाऊन अनेक युवक रोजगार करत असल्याची पुष्टी करावी. तसेच इरफान अंतूले यांनी शिवसेना पक्ष सोडण्याचं कारण इरफान अंतूले यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा सरकारी कमिटीवर पोहोचण्याची असून त्यासाठी विलंब झाल्यानं इरफान यांनी पक्ष सोडलाय. तसेच चांडवे येथील अनेक तरुण शिवसेना पक्षाच्या संपर्कात आहेत व इरफान अंतूले यांच्या विरोधात काम करण्यासाठी तयार असल्याचं महाड मुस्लिम समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. शिवसेना मुस्लिम समाज संघटना आमदार गोगावले यांना विजयी करण्यासाठी जोमाने काम करते. इरफान अंतूले यांनी पक्ष सोडल्यानं शिवसेना व शिवसेना मुस्लिम समाज संघटनेवर काडीभर फरक पडणार नाही अशी आव्हानात्मक टीका देखील करण्यात आली.
मुळात तर डॉक्टर इरफानबद्दल बोलायचं म्हणजे एवढा मोठं काय विषयाचा बाब नाही आहे, पण त्यांनी जे केलं ते आमच्या दृष्टीने एकदम साफ चुकीचं आहे. गेले वर्ष दीड वर्षापासून मुळात आम्ही ही जी मुस्लिम संघटना जी तयार केली ती मुस्लिम लोकांना न्याय देण्यासाठी व न्याय हक्क त्यांचा मिळवण्यासाठी आम्ही तयार केली. त्यांच्या महत्त्वाकांक्षा मोठ्या होत्या, त्यांना कुठेतरी सरकारी कमिटीवर चान्स पाहिजे होता. आम्ही तसं आमदार साहेबांजवळ बोललो होतो, त्या पद्धतीचे त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे पुढे गेलेले आहेत, मंत्रालयात पडलेले आहेत. पण सगळ्या काही गोष्टींना थोडासा संयम ठेवावा लागतो. त्यांना जर वैयक्तिक स्वतःचा संयम नसेल तर त्यांनी राजकारणी करू नये आणि समाजकारणात तर त्यांचा मग आम्ही बऱ्याच वेळा त्यांना काही गोष्टींना सहन करून घेतलं, कारण का संघटना टिकावी या हिशोबाने, आणि ते इतके मोठे नाहीत की त्यांनी आमदार साहेबांवर टीका करावी. दुसरी गोष्ट, ते जे सांगतात का मुलांना नोकरी धंद्यासाठी, तर जे काही त्यांनी पण कामं केले असतील ते आमदार साहेबांच्या माध्यमातूनच केलेत आणि सरपंच पदाच्या काळात जे काही केलं असेल विकास तो शिवसेनेच्या माध्यमातून केला असेल. आणि राहिला प्रश्न त्या नोकऱ्यांचा, तर एम आय डी सीत येऊन तुम्ही बघा, आमदार साहेबांनी आज कोणता तरुण तिथं दिसत नाही तुम्हाला बे बेरोजगार असेल म्हणून. आणि ते जरी गेले असले तरी त्याच्यामुळे काय असा फरक पडणार नाही आहे. त्यांच्या ह्याच्यात आम्ही आणखी जोमाने काम करू आणि त्यांच्या चांडव्या गावातले आता बरेचसे तरुण आमच्या आमच्या संपर्कात आहे जे शिवसेना पक्षात येऊन त्यांच्या विरोधात काम करायला तयार आहे. हे राहतात मोरव्याला आणि दाखवतात मी चांडव्याला काम करतो, तर हे असं चालत नाही आहे. तर त्या पद्धतीने आम्ही आमच्या संघटनेची मांडणी करून आम्ही व्यवस्थित काम करू.
आजच्या या सकाळच्या व्हिडिओ क्लिप हे डॉक्टर इरफानची आम्ही लोकांनी जी पाहिली आणि त्याच्यामुळं त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यांच्या गेल्यामुळं मुस्लिम समाजाला, शिवसेना मुस्लिम समाजामध्ये असणारे मुस्लिम समाज ह्याला काडीभर फरक पडणारा नाही आहे. उलट जोमाने कामाला लागलेले आहेत. प्रत्येक मोहल्ला गाववाडीमध्ये संपूर्ण आपले कार्यकर्ता पदाधिकारी हे आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलेली विकास कामं यांच्या पोचपावत्या देण्याच्या मागं अहोरात्र आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्याच्यामुळं समाजामध्ये कुठला पेच निर्माण होणार नाही, कुठला फरक पडणार नाही आहे. हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, तो त्यांना लक लाभो.